दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
संगमनेर तालुक्यातील डोळासणे या ठिकाणी नाशिक पुणे महामार्गाचं काँक्रिटीकरणाचं काम Shankar Ramchandra Earth Movers Private Limited Kothrud या कंपनीच्या मार्फत सुरू आहे. तर डोळासणे शिवारामध्ये खानपट्टा तयार करून डांबर प्लांट, क्रशर प्लांट आणि रेडी कॉन्क्रीट प्लांट उभारला गेला. तर या कामी विद्युत कनेक्शनसाठी एनए करण्यासाठी डोळासणे ग्रामपंचायतीकडून ना हरकत प्रमाणपत्र दिलं गेलंय. गेली पाच ते सहा महिन्यांपासून कंपनीनं काम सुरू केलंय. त्यासाठीच्या अटी आणि शर्तीच्या परवानग्या ग्रामपंचायतीकडे सादर केलेल्या नाहीत, अशी माहिती ग्रामसेवकांनी दिली आहे. परवानगी न घेताच शंकर रामचंद्र अर्थमूव्हर्स कंपनीनं काम सुरू केलंय. उत्खनन करण्यासाठी पन्नास फूट खोल बोर घेऊन ते ब्लास्ट केले जात आहेत. त्यामुळं घरांना तडे जाणं, पिण्याच्या पाण्याच्या बोरवेलचं पाणी जाणं अशा अनेक समस्या तयार होत आहेत. इथं ब्लास्टिंग आणि खडी क्रशरमुळं मोठ्या प्रमाणात धूर निघतोय. त्यामुळं जमिनीचं आणि पिकांचं मोठं नुकसान झालंय. जवळपास राहणाऱ्या नागरिकांचं आरोग्यही धोक्यात आलंय. इथं एकाच वेळी मोठ्या संख्येनं बोर ब्लास्ट केले जातात. कंपनीनं आमच्या झालेल्या पिकांची आणि घरांची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. याविषयी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी बाळासाहेब काकड यांनी माहिती दिली आहे.
मी बाळासाहेब सुदाम काकड, राहणार डोळासणे, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत डोळासणे. आज या ठिकाणी असे निवेदन सादर करतो की डोळासणे गावातील ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये उत्खनन करण्यासाठी ग्रामपंचायतीने ना हरकत प्रमाणपत्र दिलेले असून सदर कंपनी त्या ठिकाणी त्या कंपनीला घालून दिलेल्या अटी व शर्तींचे पालन करत नाही. त्याचप्रमाणे त्या अटी व शर्तीप्रमाणे प्रमाणपत्र त्यांनी ग्रामपंचायतीला सादर करणे आवश्यक होते, परंतु गेले पाच ते सहा महिने त्यांनी ती प्रमाणपत्र सादर केले नाहीत, असे गावचे ग्रामसेवक श्री गोरक्षनाथ दळवी यांनी सांगितलेले आहे. आणि म्हणून शेतकरी आता पेरणीचे दिवस आलेले आहेत, त्या धुराळ्यामुळे शेतकऱ्यांची जमीन नापीक झालेली आहे. हे बाधित शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. त्याचप्रमाणे याच गावचे शेतकरी श्री राधाकिसन नाना शिंदे यांचं पोल्ट्री फार्म असून त्यांनी आणलेली एक दिवसाची पिले या धमाक्याच्या आवाज आवाजाने चार ते पाच हजार त्यांची पिले गतप्राण झालेले आहेत. म्हणून शेतकरी आता संतप्त झालेले आहेत आणि त्यामुळे ते उग्र आंदोलन करण्याच्या पवित्र्यात आहेत. संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही संबंधित घारगाव पोलीस ठाणे, तहसीलदार कार्यालय संगमनेर, तहसीलदार साहेब आणि त्याचप्रमाणे प्रांत अधिकारी साहेब संगमनेर यांना लेखी.
कंपनीनं वेळीच दखल घ्यावी आणि उपाययोजना करावी अशी मागणी बाधित शेतकरी संजय भरत काकड, राधाकिसन नाना शिंदे, बाळासाहेब सुदाम काकड, संजय माधव काकड, हरिदास महादू क्षीरसागर, विलास भरत काकड, शरद शिवाजी काकड, बबन सखाराम मिंडे यांनी घारगाव पोलीस स्टेशन, संगमनेर तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय यांना निवेदन देऊन केली आहे. तर कार्यवाही न झाल्यास उपोषण आणि रास्ता रोको केलं जाईल असाही इशारा देण्यात आला. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.